व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, महाराष्ट्रातल्या सिनेरसिकांना वेड लावणारे आमचे लय भारी रितेशजी आणि बंधू भगिनींनो, विलासराव देशमुख साहेबांच्या पुतळ्याच्या अनावरणाची निमंत्रण फार महिन्यापूर्वी मला मिळालं. काही अडचणीमुळं काल मी बाळासाहेब थोरातांना म्हटलं बहुतेक जमेल असं वाटत नाही आणि दिवसभर हुरहुरी होती की आपण न जाणं बरोबर नाही आणि मला येता आलं. विश्वजित कदम आणि मी इथं येऊ शकलो. मला माझं भाग्य आहे की इतका सुंदर, अतिशय उत्तम असा पुतळा आपण विलासरावजी देशमुख साहेबांचा या ठिकाणी उभा केला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात आजही विलासरावजींच्या स्मरणार्थ आपण सगळे त्यांच्या आठवणीतून आपल्या प्रत्येकाच्या डोळ्यातले अश्रू मगाशी पाहिले रितेशजी भाषण करत असताना. एवढा जिव्हाळा, एवढा विश्वास मराठवाड्यातल्या नेत्यांचा, कार्यकर्त्यांचा विलासरावजींनी मिळवलेला, हेच सगळ्यात विलासरावजींचं मोठं वैभव आहे असं मला वाटतं. माणसं येतात आणि जातात, पण चिरंतन त्यांचं स्मरण लोक फारसे करत नाहीत. जसं काम सामान्य माणसापर्यंत पोचतं तसं त्या व्यक्तिमत्वाला माणसं आठवणीत ठेवतात. आणि आयुष्यात विलासरावजींनी प्रचंड काम मराठवाड्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी केलं. त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत केलं, त्याच्या आधी केलं आणि सातत्याने लोकांच्यात नेतृत्व कसं राहिलं पाहिजे याचा एक उत्तम आदर्श महाराष्ट्रातल्या नव्या पिढीला त्यांनी घालून दिला. फार वर्ष त्याला झाली असेल, चौऱ्याऐंशी साली असेल, आटपाडीच्या साखर कारखान्याच्या उद्घाटनाला विलासरावजी देशमुख साहेब पहिल्यांदा आले आणि त्यांचं भाषण मी पहिल्यांदा ऐकलं. भाषण कसं करावं आणि किती प्रभावी करावं हे मला वाटतं राजकारण्यांनी विलासरावजींच्याच भाषणातून शिकलं पाहिजे. एवढं उत्तम भाषण त्यांचं असायचं.
त्यांच्याबद्दल मी अनेक आठवणी आपणाला सांगू शकतो, कारण त्यांच्याबरोबर मंत्रिमंडळात जास्त काळ काम करण्याची मला संधी मिळाली. पण नव्वद सालापासून ते मंत्री होते, महसूल मंत्री होते. आमच्याकडे विलासरावजी, विलास काका उंडाळकर आणि जयवंतराव आवळे आणि माझे श्वशूर मोहनराव शिंदे हे तिघं विलासरावजी देशमुख साहेबांचे अतिशय जिव्हाळ्याचे मित्र असायचे. आणि मी आमदारही नव्हतो नव्वदच्या आधी, तेव्हा त्यांच्याबरोबर विलासरावजींच्याकडे अनेक वेळा जाण्याची मला संधी मिळाली. काळाच्या ओघात आमदार झालो, अनेक वेळा माझ्या मतदारसंघात त्यांना आम्ही सगळ्यांनी बोलवलं, पण प्रत्येक वेळेला काही काळाने अधिक परिपक्व असणारे विलासरावजी आम्ही प्रत्येक वेळा बघत असायचो. त्यांचा कराड दक्षिणेला विलासराव उंडाळकरांच्या मतदारसंघात तर महिन्यातून एक भेट असायची आणि त्यांची एवढी घट्ट मैत्री होती की विलासराव उंडाळकरांनी बोलवलं आणि विलासरावजी आले नाहीत असा एकही कार्यक्रम झाला नसेल त्या मतदारसंघात त्या काळात. मंत्रिमंडळात त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाली. मला आठवत आहे, अनेक किस्से मी त्यांचे सांगू शकतो, पण एकदा नवीन मंत्रिमंडळ तयार झालं नव्याण्णव साली, मी परवाच एका ठिकाणी हा किस्सा सांगितला. दोन हजार एक दोन साली कधीतरी आमच्या पक्षाचा मेळावा झाला. मेळाव्यात मी भाषण केलं. मी पवार साहेबांना उद्देशून मी म्हटलं की साहेब, तुम्ही दिल्लीत थांबू नका, महाराष्ट्रात या आणि महाराष्ट्र सांभाळा. संध्याकाळी कार्यक्रम झाला. सकाळी त्यांच्याबरोबर गाडीतनं मी कोल्हापूरहून पुण्याकडे निघालो होतो आणि मुख्यमंत्र्यांचा फोन आला मला. मी म्हटलं, साहेब, सी एम साहेबांचा फोन आहे, घेऊ का? वाटलं होतंच म्हटले, अजून कसा आला नाही. मी फोन घेतला. जयंतराव नमस्कार, काल चांगला कार्यक्रम झाला, आम्ही पाहिला. विलासराव देशमुख साहेब तिकडनं. हो म्हणतो झाला. बरं, आता मी मंत्रिमंडळात राहू का तुम्ही मंत्रिमंडळात राहता? मग मी माझं काही कारण होतं ते सांगितलं. नाही म्हटले, जरा आपल्याला याच्यावर बसायला पाहिजे, पण नक्की काय करायचं ठरवायला लागेल आपल्याला.
माझ्या भाषणाचा अर्थ असा निघाला होता आणि तो काही प्रमाणात तसा होताच की तुम्ही महाराष्ट्रात या असं शरद पवार साहेबांचं मी आश्वास आव्हान त्यांना करत होतो. फोन बंद झाल्यावर शरद पवार साहेब मला म्हटले, तू तसं बोलायला नाही पाहिजे होतंस, मी कालच तुला बोलणार होतो आणि असं बोलल्यावर मुख्यमंत्र्यांचा फोन येणारच. मी हे उदाहरण आज मुद्दामून का देतोय, तर काळ आता फार बदललेला आहे. मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना सत्तेत असणाऱ्या मित्रपक्षाचे आमदार पेकाटात लात घालून हाकलून द्या असं सांगतात, तरी त्या आमदाराला कुणी काही बोलत नाही. मंत्रिमंडळातले एक मंत्री दुसऱ्या मंत्र्यांना काही बोलू शकतात. किंबहुना मुख्यमंत्र्यांना मान्य आहे की नाही भूमिका याचा शहानिशा न करता सध्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये माणसं आपली आपली भूमिका बाहेर मांडत असतात. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं धोरण राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं धोरण यापेक्षा वेगळं धोरण मांडण्याची व्यवस्था सध्याच्या मंत्रिमंडळात आहे. आमच्या वेळी तसं चालायचं नाही आणि तसं काही झालं तर ताबडतोब जाब विचारण्याची व्यवस्था असायची. एकदा असाच दर वर्षातून एकदा चीफ जस्टिस महाराष्ट्राचे जे असतात त्यांच्यावर बैठक व्हायची. महाराष्ट्रात फार पेंडन्सी आपल्या तालुका, जिल्हा, राज्य कोर्टातून असल्यामुळं मी एक मोठी यादी करून चीफ जस्टिस आणि चीफ मिनिस्टर यांच्या मीटिंगमध्ये विषय म्हणून एक यादी पत्र पाठवलेलं रजिस्ट्रार कोर्टाला आणि त्याची एक कॉपी मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात पाठवलेलं. त्यात सुचवलेलं की फार पेंडन्सी आहे, ती पेंडन्सी कमी करण्यासाठी न्यायालयाने मुख्य न्यायाधीशांनी विचार करावा आणि त्यासाठी कार्यक्रम द्यावा. मला देशमुख साहेबांचा फोन आला, जयंतराव किती वर्ष तुम्ही मंत्रिमंडळात राहायचं ठरवलेलं आहे? मी म्हटलं का नाही, मला काय वाटत नाही तुम्हाला जास्त काळ मंत्रिमंडळात राहायची इच्छा दिसते. मी म्हटलं नाही आहे ना, आपल्याला काय आपल्याला राहायचंय म्हटलं. नाही म्हटले बा हे पत्र का पाठवलंय? म्हटले मुख्य सचिवांना, मुख्य न्यायाधीशांना तुम्ही पत्र पाठवायला लागलाय आणि तुम्ही त्यांना शिकवायला लागलाय की पेंडन्सी कमी करायला काय करायचं. आपलं राहू दे, राज्य करूया, कशाला त्यांच्या नादाला लागताय. म्हटले एखादा केस समोर गेली आणि तुम्हाला घरी घालवलं तर मी काही करू शकणार नाही.
सांगायचा मतितार्थ हा की असे अनेक किस्से आहेत माझ्याकडं. उभ्या उभ्याच फाईलवर सही करायचे. कुठली फाईल घेऊन गेलो तर एवढंच विचारायचे, पाटील आमच्या काँग्रेसवाल्यांच्यावर कुठे अन्याय नाही ना, एवढंच म्हणायचे. मी म्हणायचो त्याची यादी जोडली आहे, नाही मी सही करतो, अन्याय झाला तर कळवेन, तेवढी दुरुस्त करावी लागेल. सांगण्याचा मतितार्थ की झटक्यात निर्णय घेणं, विषयाचं प्रचंड आकलन असणं, कोणताही विषय सहजगत्या समोरच्यांचा समजून घेण्याची क्षमता असणारं ते नेतृत्व होतं आणि म्हणून त्यांच्याबरोबर काम करण्यात प्रचंड आनंद आम्हा सगळ्यांना मिळाला. मी जरी वेगळ्या पक्षात असलो तरी त्यांनी मला कधी वेगळ्या पक्षात असल्याची वागणूक दिली नाही आणि अतिशय घरातली जिव्हाळ्याची भावना ठेवून त्यांनी आम्हा सर्वांच्यावर प्रेम केलं आणि त्यामुळं पुन्हा मंत्री झाल्यानं मुख्यमंत्री ते झाले, पहिल्यांदा मन मुख्यमंत्री होते, पुन्हा मुख्यमंत्री झाले, त्यावेळी आम्हा सगळ्यांना आनंद झाला. त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं त्यावेळी उल्हासदादा इथं आहेत. उल्हासदादा, मी माझ्या मनात असा विचार आला की मुख्यमंत्र्यांचं पद गेलेलं आहे तर त्यांना घरापर्यंत सोडून यावं, म्हणून उल्हासदादा, मी आणि साहेब आम्ही तिघं वर्षा बंगल्यापर्यंत गेलो. त्याच्या आधी ते आमदार पळवण्याचे कार्यक्रम झालेले बरेच, आणि का आमदार पळ म्हणजे आमदार पळवण्यापेक्षा ते काही घटना घडलेल्या आणि मग त्यांना राजीनामा द्यावा लागला. त्यावेळी आम्ही सगळे बेंगलोरला गेलेलो आमदार घेऊन, नाही का, आणि बेंगलोरला आम्ही सत्य साईबाबांचं दर्शन करायला गेलो देशमुख साहेबांच्या बरोबर. मग ते देशमुख साहेब बसलेले, अजून दोघं तिघं, मला वाटतं उल्हासदादाही बसले असतील, मी बसलेलो, असे आम्ही सगळे बसलेलो होतो. मग सत्य साईबाबा आले, विलासरावजी आधी भेटले, त्यांना आशीर्वाद दिला, असं करत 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 माझ्याकडे आले. आमचा विश्वासदर्शक ठराव होता नऊ तारखेला का काहीतरी. मी स्वामींना विचारलं, स्वामी ते नऊला आमचा विश्वासदर्शक ठराव आहे, काय होणार? सब अच्छा होगा, कुछ नहीं होगा, अडचण येणार नाही. हाँ, लेकिन आप मंत्री रहोगे. ठीक आहे म्हटलं, आपलं काम झालं, ते गेले.
आणि काही काळानंतर साहेबांनी राजीनामा दिला आणि आम्ही तिघं वर्षा बंगल्यापर्यंत गाडीतनं गेलो. मी म्हटलं साहेब, हां साहेब म्हटले मला, जयंतराव स्वामींनी बाबांनी तर आपल्याला आशीर्वाद दिलेला. हो म्हटलं, म्हटलं आशीर्वाद दिला तर खरं आहे, पण म्हटलं त्यात एक कॅच आहे. काय आहे म्हटले कॅच? ते म्हटले तुम्हाला आशीर्वाद दिला, तुम्ही काय विचारलं नाही. हो म्हटले, मी कसं विचारणार, मी विचारलं. तर ते म्हटले विश्वासदर्शक ठराव मान्य होईल. आणि परत म्हटले हां लेकिन आप मंत्री रहेंगे. तर मी म्हटले याचा अर्थ असा की मंत्रिमंडळात बदल होईल आणि मी कंटिन्यू होईल, बहुतेक माझं कंटिन्यू होईल. हां म्हटले बरोबर आहे म्हटले. म्हणजे इतका बारकावा सांगायचा मुद्दा हा की अशा अनेक प्रसंग आहेत, मी तुम्हाला बरेच सांगू शकेन तपशिलात, वेळ बराच झालेला आहे. पण असं नेतृत्व महाराष्ट्राला मिळणं अशक्य आहे असं मला वाटतं. आज काँग्रेस विलासराव देशमुख साहेब असते अधिक संपन्न, अधिक सामर्थ्यवान झाली असती. आणि म्हणून विश्वजीत आणि आमचे सतेज पाटील यांनी आग्रह केलेला आहे की नवं नेतृत्व म्हणून अमित देशमुखांनी पुढं यावं राजकारणात महाराष्ट्राच्या, आणि महाराष्ट्रात काँग्रेसचं नेतृत्व करण्यासाठी पुढं दिग्गज आहेत इथं, त्यांना काही चॅलेंज मी करत नाही, पण त्यांच्यानंतर तुमची पिढीच आता ही जबाबदारी घेणार आहे. अ? आम्ही आहेच की तुमच्या सेवेलाच आहे. पण ही मी बघितलेली आहे की काळी सक्षम भक्कम अशी काँग्रेस महाराष्ट्रात उभी होती आणि माझं आजही मत आहे की ती विलासराव देशमुखांच्या नेतृत्वामुळेच होती असं माझं त्यावेळेपासून मत आहे. विलासराव देशमुख साहेब बाजूला गेल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या माणसाला काउंटर माणूस कोण आहे हे राजकारणात माहिती पाहिजे. समोर आमदार आला की त्याचे विरोधी कोण आहे हे लगेच लक्षात नाही आलं तर नेतृत्व करता येत नाही. आणि ते महाराष्ट्राची खडानखडा माहिती विलासराव देशमुख साहेबांना होती. आज राजकारण बदललेलं आहे, राजकारणात विचार लोप पावलेले आहेत आणि म्हणून मोठमोठ्या नेत्यांची मुलं आता शिव्या देण्याच्या पर्यंत पोचलेली आहेत.
आपल्यापैकी किती जणांनी ऐकलं असेल मला माहीत नाही, पण एखाद्याचा एखाद्यावर संताप व्यक्त करताना किती खालच्या दर्जाला राजकारण जातं आणि म्हणून बऱ्याच जणांना असं वाटतं की आता कुठंतरी थांबलेलं बरं. किती खालच्या स्तरावर जाऊन राजकारण होतंय, किती गुंडगिरी महाराष्ट्रातल्या राजकारणात शिरते याची अनेक उदाहरणं गेल्या काही महिन्यात दिसायला लागली. माझी लातूरकरांना विनंती आहे, या लातूरने महाराष्ट्रातल्या काँग्रेसला सतत तेज आणि ताकद देण्याचं काम केलं. या लातूरने महाराष्ट्राला काँग्रेस ठामपणाने अस्तित्वात आहे हे अनेक वेळा सिद्ध करून दाखवलेलं आहे. लातूरकरांच्यावर ही जबाबदारी आहे की आपल्या महाराष्ट्रात आपण ज्या संस्कृतीत वाढलो, जी संस्कृती अगदी विलासराव देशमुख साहेब, शिवराज पाटील चाकूरकरांची, शिवाजीराव निलंगेकर साहेबांनी महाराष्ट्राला दाखवली, ती संस्कृती महाराष्ट्रात आता मित्रांनो लोप व्हायला लागली आहे, लोप पाहायला लागली आहे. आता लोप होणाऱ्या या संस्कृतीला टिकवण्याचं काम हे लातूरकरांनीच केलं पाहिजे. राजकारणासाठी पडेल ते करण्याची आता तयारी काही लोकांची झालेली आहे. काँग्रेसचं बरं आहे, काका पुतण्या नातं तुम्हाला जरा धार्जिनं दिसतंय. दिलीपराव देशमुख साहेबांचं नेतृत्व इतकं उत्तमपणाने ते नेतृत्व करतायत, पण त्यांचे आणि अमित भैयांचे आणि त्यांच्याबरोबरच्या सर्वांचे संबंध देखील तेवढेच मधुर आहेत. शेवटी व्यक्तिगत नातं टिकवताना राजकारणात कुणी कसंही वागलं तर चालतं, पण व्यक्तिगत नातं तोडण्याची भूमिका राजकारणासाठी कधी कोणी घेता कामा नये. पण आता त्याही गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. आणि म्हणून काँग्रेस पक्षातील दिलीपराव देशमुख साहेबांचं या जिल्ह्यातलं काम कुणीतरी मागं सक्षम नेता खंबीरपणाने सगळं सांभाळणारा अमित भैयांना मिळालेला आहे. आणि म्हणून मला असं वारंवार वाटतं की आमच्या सतेजने आणि विश्वजितने जे आव्हान केलेलं आहे ते जरा मनावर आपण घ्यावं. या पृथ्वीराज बाबा इथं आहेत, नाना पटोलेजी आहेत, बाळासाहेब थोरात आहेत, यांच्यानंतर यांच्या पिढीच्या नंतरची पिढी म्हणून महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांचे जे एकत्रीकरण आपण केलेलं आहे त्यासाठी आपण सगळ्यांनी झटलं पाहिजे आणि आपण ती ताकद दाखवाल असा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांना वंदन करतो. त्यांची हे पुतळा इथला हा सतत आपणा सर्वांना, फक्त विलास सहकारी साखर कारखान्यालाच नाही तर संपूर्ण जिल्ह्याला सतत प्रेरणादायी ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.